नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा. आजच्या मितीला कांदा बाजारभाव कुठपर्यंत गेला आहे? मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर या महत्त्वाच्या शहरातील आजचा कांदा बाजारभाव बघूया. पुणे या ठिकाणी आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अठराशे रुपये. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये <coughs> दोन हजार अडीच हजारपर्यंत कांदा बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रात जर कांद्याचं गणित बघितलं तर सध्या कांदा मार्केट डाऊन आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये कांद्याची परिस्थिती सुधारणार आहे असं सर्व व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. कारण का सुधारणा आहे याचे दोन ते तीन कारणं आपण सविस्तर व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलच्या लिंकमध्ये जे काही चॅनलच्या होम पेज आहे ह्याच्यावरती जाऊन आमचा डिटेल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आजच्या मितीला सरासरी बाजारभाव जर बघितला तर दहा ते वीस रुपये कांदा बाजारभाव सर्व ठिकाणी मिळत आहे. पुणे या ठिकाणी आजच्या मितीला एकूण आवक आले सहा हजार पाचशे वीस क्विंटल, चारशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये चार ते अठरा रुपये बाजारभाव पुणे या शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील मा कांद्याचं कोठार म्हटलं जाणारं पिंपळगाव बसवंत तेरा हजार क्विंटल आवक आले आहे, पाचशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव शहरामध्ये आहे. पिंपळगावमध्ये बाजारभाव पाच ते सतरा रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर अहिल्यानगरमधील संगमनेर कांदा मार्केट जे आहे या ठिकाणी सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल बाजारभाव आवक आलेली आहे, दोनशे ते तेराशे रुपये असा बाजारभाव संगमनेरमध्ये आजच्या मितीला कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात डाऊन झालेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट कोल्हापूर एकोणावीसशे दहा क्विंटल आवक आलेली आहे, पाचशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर कोल्हापूरमध्ये पाच ते पंधरा रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कोल्हापूरचा समावेश होत असतो. त्यानंतर लासलगाव सहा हजार एकशे पन्नास क्विंटल आवक आले, एक हजार ते पंधराशे रुपये सरासरी दर लासलगाव शहरामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा आजचा विचार जर केला, कोल्हापूर पंधराशे, राहुरी वांबोरी तेराशे, लासलगाव आठशे एक्क्याऐंशी, पुणे चौदाशे, पुणे पिंपरी सोळाशे, पुणे मोशी तेराशे, मंगळवेढा चौदाशे, बारामती बाराशे सत्तर, पिंपळगाव नऊशे नव्याण्णव, लासलगाव पंधराशे रुपये अशा पद्धतीने बाजारभाव होता. महाराष्ट्रात पुणे मोशी तेराशे, मंगळवेढा चौदाशे, बारामती बाराशे सत्तर, पिंपळगाव बसवंत एक हजार, लासलगाव पंधराशे, लासलगाव निफाड तेराशे, लासलगाव विंचूर चौदाशे, संगमनेर तेराशे, नेवासा घोडेगाव तेराशे, पिंपळगाव बसवंत सोळाशे रुपये. महाराष्ट्रातील सध्याच्या मितीला कांदा बाजारभाव अतिशय कमी आहे. दहा ते वीस रुपये किलो बाजारभाव हा अतिशय डाऊन असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये जर बाजारभाव सुधारला नाही तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट येणार आहे. याविषयी आपल्याला मत काय वाटतं, किती बाजारभाव कमीत कमी कांद्याला पाहिजे, कमेंट करून कळवा. आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपल्या मार्केटमध्ये आपल्या परिसरातील जे काही तालुका मार्केट आहे इथे कांद्याला बाजारभाव काय आहे, कांदा स्टोअर केला तर परवडेल का, याच्याविषयीचं आपलं मत मांडायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.